छोटी छोटी गाव या छोट्या छोट्या गावातल्या मातीतन थोर पुरुष वीर पुरुष जन्माला संपलेली आहे या संस्कृतीला पुण्या जाग्यावर आणायचं असेल तर अशा वीर यानंतर आदरणीय नामदार श्री जयकुमारे नव्या भाऊ मंत्री विकास पंचायत राज महाराष्ट्र राज्य ही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील जोरदार टाळ्यांच्या कद्रामध्ये या ठिकाणी बाहूनचं स्वागत करूया आपण आपल्या सगळ्यांच ज्याने आपलं अखंड आयुष्य खर्ची घालून मराठा साम्राज्याचा झेंडा अटकेपार फडकवला ते सुभेदार मल्लाराव होळकर हो यांच्या तीनशे बत्तीसाव्या जयंतीच्या निमित्तानं होत असलेल्या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले ज्यांचं वर्णन अर्ज केलं अर्ज आप्पा तर आता पुढं बोलतो जरा पण त्यांचं आता तुम्ही ना मध्ये बोल ना का तुम्ही थांबा पाच मिनिटात था मी आवरतो ज्यांचं वर्णन राज्याच्या सगळ्यात वरिष्ठ पदावर असलेला व्यक्ती आणि ते खरं आहे राज्यपालांच्या नंतर संवैधानिक पद जे राज्याच्या दृष्टीनं सगळ्यात मोठं आणि वरिष्ठ आहे की ज्या वरिष्ठ सभागृहाचे ते सभापती म्हणून काम करतात ते विधान परिषदेचं सभागृह आणि ते सभापती पद ज्यांच्याकडे आहे की जे आपण खूप जोरात केलेलं आहे आपा मी चार वेळा आमदार झाले अजून मला आहे का नाही माहितीच विचारताय तुम्ही अजून तुम्ही मला असंच समजताय ही चूक फलटणज इथल्या अनेकांनी केलेली आहे ते मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी येत असताना मलाही मनापासून आनंद होतो पण या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय रणजितदादा सन्माननीय सचिन पाटील शिवरूपराजे सन्माननीय साळुंके तात्या अर्जे आप्पा धैर्यशील कदम असतील आमचे या ठिकाणी आणखी मल्हाररावजींचे मामा कुटुंब भारग मामा अनेक काही ना आमचे माझे मित्र हक्के जे आहेत ते त्या या ठिकाणी ट्रस्टी सगळे आपण इथं आहे सगळे सन्माननीय मागं बसलेले आहेत आता सगळ्यांची मी क्षमा मागेन कारण सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत असे सगळेच आमचे पत्रकार बंधू आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळेच आपण या ठिकाणी उपस्थित असणारे मल्हारराव होकरांच्यावर प्रेम करणारे सगळेच आपण उपस्थित असलेले सहकारी बांधव मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना थोडसं मी लवकर उठलो बोलायला कारण कार्यक्रमाचा टायमिंग आणि गणित थोडंसं मला पुढेही आप्पा कार्यक्रम आहे त्यामुळे मी प्रोटोकॉल तोडून पुढं आलो पण या ठिकाणी येत असताना मला मनापासूनच आनंद या ठिकाणी होतो एवढी छोटी छोटी गावं आहेत या छोट्या छोट्या गावातल्या ह्या मातीतनं थोर पुरुष वीर पुरुष जन्माला आले आणि हे वेर पुरुष अधिकृत संस्कृती संपलेली आहे या संस्कृतीला पुण्या जाग्यावर आणायचं असेल तर अशा वीर पुरुषांचं महत्व या नव्या पिढीला कळालं पाहिजे आता काय स्वातंत्र्य मिळाल्यावर कोणी उड्या मारतो इकडं तिकडं पण ज्या परिस्थितीमध्ये यांनी संघर्ष केला ज्या परिस्थितीमध्ये यांनी साम्राज्य उभं केलं जनतेशी लढाया केल्या आणि आपला झेंडा अटकेपार नेऊन या स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आपण बघितलं असेल की हे सगळं साम्राज्य टिकवण्याचं काम ज्यांनी केलं त्या अहिल्यादेवीचं नाव तर त्यांच्याशिवाय या देशाचा साम्राज्याचा इतिहासच पूर्ण होऊ शकत नाही आज जी आमची सांस्कृतिक स्थळं आहेत आमची मंदिरं आहेत हे सगळं जपण्याचं काम कोणी केलं असेल ज्या मोगलांच्या आक्रमणानंतर जर कोणी केलं असेल तर ते अहिल्या देवींना संस्कृती जपली वाढवली म्हणून आज आपण त्या संस्कृतीत आहोत काशी वाराणसी आज जी नावं कोण घेईल ना हो, त्या सगळ्या नावांना सगळी नावं अहिल्या देवींच्या मुळे आणि त्या अहिल्या देवींच्या कुटुंबातला शिंदेंच्या कुटुंबातला आमचा आपला सभापती आहे सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजता आपला अभिमान अहिल्या देवींच्या घराण्यातला एक सुपुत्र आज महाराष्ट्राच्या वरिष्ठ पदावर आहे आणि तुमच्या पुढे उभं राहिलेलं महात्मा फुलेंचा वंशजातला आहे महात्मा फुले कडगुंचे जयकुमार गोरेचं कुटुंब कडगुंचं महात्मा फुले गोरे, गोरे जयकुमार गोरे गोरे आता पण हे चालत नाही ना आपल्याकडे तो विषय नाही मी ते सांगायला इथं आलो नाही मी सांगायलाही आलो की आपल्या या जिल्ह्यामध्ये सावित्रीबाईंचा जन्म इथं झाला हे स्थळ हे मल्हाराव ओळकरांचं जन्मस्थळ आहे आणि ह्या स्थळांचा विकास झाला पाहिजे प्रेरणा म्हणून या पुरुषांच्या इतिहासाचा आप सगळं आपल्या सगळ्यांच्यासमोर ठेवलं पाहिजे ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आता सुभेदारांच्या इतिहासावर आप्पा आपण बोललेला आहात आणि आपल्या सगळ्यांच्यापेक्षा जर कोणी अभ्यास केला असेल आमची ती छोकरी होती मगाशी म्हणजे <laughs> दोन फुटाच्या उंचीची होती पण इतिहास सांगताना तिची उंची हजारो फूट उंचीचा इतिहास सांगत होती <laughs> आणि तिच्याकडे बघताना खरं कौतुक वाटत होतं मग ती फक्त काय पाठ करून आलेली नव्हती इथं आलेल्या लोकांच्यावर पण बोलत होती म्हणजे ती आतून मनापासून या सगळ्या भावना मांडत होती आणि तिचा एवढा इतिहास जरी आम्हाला कळाला असता तरी आम्हाला खूप झाला असतं तो इतिहास आम्हालाही कळत नाही अशी आमची परिस्थिती असते पण पर मी एवढंच या ठिकाणी सांगेन आप्पाने तर सगळ्या गोष्टी आप्पा सांगितल्या पण मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेन आता राम शिंदेसाहेब या ठिकाणी सभापती म्हणून काम करत आहेत बाकी सगळ्या गोष्टी होतील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी या जयंतीची साजरी होते आणि जिल्हा परिषदेनं जयंती साजरी केली की ते महाराष्ट्र सरकारनंच केलेली आप्पा महाराष्ट्र सरकार आणि जिल्हा परिषद दोन भाग नाही आहेत ही एकच भाग आहे एकच भाग आहे जिल्हा परिषद महाराष्ट्र सरकार हा वेगळा विषय नाही आहे मी आज या ठिकाणी सांगेन आप्पा तुम्ही मला तर पंचवीसच लाख मागितलं तुम्हाला अजून माझ्या उंचीचा अंदाजच ही नाही पंचवीसच लाख मला मागितलं म्हणजे आता मला समजत नाही आप्पा आता देव द्यायला आला काय मागावं हे कळन आपाला <laughs> आपा आता काय बोलणार मी तर काय बोलणार पण आपा मी एवढं सांगेन बाकी सगळं बाजूला ठेवा या मातीचा सुपुत्र सामान्य शेतकऱ्याचा पोरगा रेशनिंग दुकानदाराचा पोरगा आता राज्याचा ग्राम विकास मंत्री आहे लक्षात असू द्या त्याला ह्या मातीची जाण आहे त्याला सामाजिक जाण आहे कोण मोठा झाला कोण इथं सभापती झाला त्यांनी कुणी काय केलं याच्यावर मला जायचं नाही आणि मी जाणार नाही कारण एवढ्या पवित्र दिवशी अपवित्र नावं घेऊन मी कार्यक्रमाला का अपवित्र नाही करणार माझं म्हणणं एक समजून घ्या या ठिकाणी येत असताना आपल्याला मला एवढंच सांगायचं की आता ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलो आहे तेव्हा आप्पांनी मला पंचवीस लाख मागितले आहेत पण आप्पा मी पहिल्या टप्प्यात सांगतो या स्थळाला तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा हे ग्रामविकास खातं येणाऱ्या एक महिन्याच्या आत दिल काळजी करायचं काम <स्याग> एक महिन्याच्या आत आजच शितो शिव आहे तिथं माझं प्रस्ताव दोन दिवसात पाठवायचा आहे मी तीर्थक्षेत्र तीर पर्यटनचा सांगतो सरकार तुम्ही ऐकून घ्या मग सांगा मला मी तो प्रस्ताव पाठवा आणि त्याच्यानंतर बचा दर्जा घ्यायचा असतो महाराज त्यामुळं बळमार्गाचा प्रस्तावही सोबत लगेच पाठवा आणि तो प्रस्ताव पाठवा दोन महिन्याच्या आत याला बळवर्गात पर्यटन तीर्थक्षेत्राचा दर्जा आपण देऊ काळजी करायचं काम नाही पहिल्या टप्प्यातलं सांगतो पहिल्या टप्प्यात आज आपण सचिन आणि आम्ही दादाच्या आमची येताना वाटत चर्चा झाली परवा आमची गोपीजनची चर्चा झाली होती त्यांनी सांगितलं तुम्ही दाता मी येणार नाही मला वेळ नाही म्हणजे कुठंतरी तरी आहे का पण इथं येत असताना भाऊ काहीतरी देऊन या मी पहिल्या टप्प्यातलं आपल्याला सांगतो की पाच कोटी रुपये पहिल्या टप्प्यातलं आपल्याला देतो त्याची सुरुवात पाच कोटीनं करतोय पण पंधरा लाखांना पाच कोटीनं आणि जयकुमार गोरे बोलून जात नाही हो अनेकदा मुख्यमंत्री नायगावला आले अनेक लोकांनी त्या नायगावला जाऊन गेले अनेकांनी नायगाववर राजकारण केलं राज्याचं आणि समाजाचं पण सावित्राईचं स्मारक नाही तिथं त्या चार भिंतीच्या पलीकडे गेले नाही आम्ही आता बजेटमध्ये एकशे पंचेचाळीस कोटीचं सावित्राईंचं स्मारकाला आपण मंजुरी आणली त्याचं टेंडर आपण करतोय आता तुम्ही इथं हे दुसरं स्थळ आलं याही ठिकाणी तेवढ्याच ताकदीचं स्मारक आमच्या मल्हारराव होळकरांचं उभं राहिलं पाहिजे ही भूमिका आम्ही घेणार आहे कारण स्टेजवर बसलेला आमचा सभापती आहे त्याची ताकद आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय आणि आम्हाला तुम्ही सांगितलं ते खरं आहे सभापती कुणाच्याही केबिनला जात नाही सभापतीच्या केबिनमध्ये सगळ्यांना यायला लागतो एवढी ताकद या पदामध्ये आहे काय आहे आणि तो माणूस विकासाची भूमिका घेऊन सामाजिक जाण असणारा माणूस आज सभापती म्हणून काम करतोय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी असंच नाही हिरलं सगळे हिरून गडे आणलं तिथं काळजी नका सगळं हिरून गडे आणलेलं आहे त्यामुळे कुणाला कुठं आणि कुणाकडून काय करून घ्यायचं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पेक्षा जास्ती कुणालाही माहिती नाही त्यामुळे बाजूबाजूला इकडं तिकडं फिरून काय उपयोग पण नाही माझं सांगणं आहे शेवटी एक लक्षात घ्या शूरवीराच्या सैन्यात सहभागी व्हायचं असते मल्हार रावांच्या सैन्यात सहभागी व्हायचा असतंय त्याचा अभिमान असतो आपल्याला अशा शूरवीराच्या सैन्यातच सहभागी व्हायचं असते ती भूमिका आपल्याला घ्यायला लागेल पहिल्या टप्प्यातलं मी सांगतो की पाच कोटी रुपयेचं जे जन्मस्थळ आहे जे जन्मस्थळ आहे ते जन्मस्थळ विकसित करण्याचं काम हे पुढच्या वर्षीच्या जयंतीच्या आज चालू होईल हा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो काळजी करू नका आणि त्यातनं पाच कोटी त्या स्मारक तिथं किती लागते मला माहिती नाही त्याचा आराखडा बनवू आपण उरलेलं कुठं द्यायचं तेही बघू आपण पाच कोटीचं तर पण दुसरं सांगतो आपल्याला आता शिंदेसाहेब इथं आपण आहात शिंदेसाहेब आपण एक मोठा आराखडा बनवायचा संकल्प आपण तीस कोटीचा पस्तीस कोटीचा केला आहे आपा लगेच दोनशे तीनशे कोटीचा उद्या टाकू नका पण टप्प्यानं टप्प्यात आपण जाऊ पहिल्या टप्प्यातला तिसरे कोटीचा आराखडा तुम्ही घ्या शिंदेसाहेब आम्ही आम्ही पुढं घेऊन जाऊ आणि तो आराखडा राबवण्याची जबाबदारी ग्रामविकास खात्याकडे द्या बाकी बघतो मी काय काळजी करू नका शेवटी सभापतींनी आदेश दिला की काय होतं तुम्ही सोडून द्या विषय अगदीही कुणाच्या सरकारच्या मनात नसलं आणि सभापतींनी सांगितलं वरणं की असं करायचं करायला लागतं सगळी करतात त्यामुळे बाकीचं मी काही जास्तीचं बोलणार नाही पण या ठिकाणी मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेन बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा परंतु आपण या महापुरुषांच्या या जन्मस्थळाला एक ऊर्जास्थळ म्हणून आपण त्याला विकसित केलं पाहिजे आणि ही ऊर्जा घेऊन आपल्या समाजातली नवी पिढी पुढं गेली पाहिजे ही भूमिका या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतो बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील खूप काही लागलं मी बोलणार नाही पण आलेल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना मी पुन्हा एकदा सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकरांना मनापासून अभिवादन करतो आणि आपण सगळ्यांनी मिळून हा विचार आपण सगळेजण पुढं घेऊन जाऊ आप्पा आता दोष द्यायचं दिवस संपले आता कुणी इतिहास काय लिहिला कुणी इतिहासात काय केलं काय साहेब कुणी इतिहासात काय केलं हे बघायचं नाही आता इतिहास घडवायला चला आता इतिहास घडवायला चला आता वाद झालं ह्यानं असं केलं त्याने तसं किती दिवस सांगणार पाणी ह्यानं नाही आणलं पाणी त्यानं नाही आणलं पाणी ह्यानं जाणं मंत्री होतान तिकडं बारामतीला दिलं काय म्हणायचं कारण आहे आता सोडून द्या सगळं आता पाणी आणायचं बघा पाणी आणायचं बघा काम करायचं बघा आता त्यामुळं बाकी सगळं सोडून देऊन आपण या ठिकाणी मनापासून सगळं मिळून काम करू एवढंच सांगतो संयोजन समितीला मनापासून धन्यवाद देईन आपण आमचा आदर सत्कार केलात आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि इथून प्रेरणा घेऊन या महाराष्ट्राची सेवा करण्याची ताकद या ठिकाणावर नक्की आम्हाला मिळेल अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो संयोजन समितीला धन्यवाद देतो आणि सगळ्यांची खास करून सभापती महोदयांची जर परवानगी असेल तर आहे ना परवानगी असेल तर मी पुढच्या कार्यक्रमाला जायला परवानगी मागतो आपल्या सगळ्यांची धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ या ठिकाणी आप